नाही, हडपसरमध्ये धरलंय, हडपसर चाकणमध्ये धरलेलं आहे, चाकणमध्ये त्याला धरलंय. अजून असं आम्हाला इकून तिकून थोडक्यात ऐकण्यात येतंय की ही एकच नाही, अजून याला दोन माणसं जॉईंट आहे, म्हणजे ही तिघं जण आहे. मग कन्फर्म आम्हाला काय माहिती नाही. आता जे पोलीस करतील आणि तुम्ही आम्हाला जे काय सहकार्य करतील आम्हाला तेवढंच अभिमान आहे आणि हात जोडून विनंती आहे.
आम्हाला हात जोडून विनंती, फक्त आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या.
आणि आपल्या परत महाराष्ट्रामध्ये आपल्या कोणत्या मुलीसंग असं काय घडू नये, आपल्या कुठली मुली असो कोणत्याच मुलीसंग अशी दुर्घटना कधी घडू नये अशी आमची नम्र विनंती आहे.
आम्ही लय गरीब लोक आहे.
आणि आम्हाला तुम्ही न्याय मिळवून द्यावा. आणि आम्ही गोसावी समाज, आमची संघटना, आम्ही तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये हर एक मुलीला अशी काहीतरी सिक्युरिटी पाहिजे. कोण बारीक मुली आहे शाळा जाते, मोठी मुली आहे कॉलेजमध्ये जाते, असे सगळ्यांना ते अशी म्हणजे अडचण आहे, कोणी कुठं पण अडवून अशी दुर्घटना काही करू शकते. मग या सगळ्यांचं काहीतरी तुम्ही शोध घेऊन काहीतरी कारण बघा आणि आम्हाला साथ तुम्ही द्या. लखन मकवाने.
मकवान.
काय पण पब्लिक साथ द्यावा ना, आपण टेन्शन नाही. आता आमचे लोक सगळे पोलिटिशियन आहे, काही आमचे लोक पोलिटिशियनमध्ये पण आहे आणि आमचे तीन माणसं शोषणमध्ये आहे. त्यांचं PM झाल्यानंतर आम्ही आहे का ना, आम्हाला न्याय भेटल्याशिवाय आम्ही डेट हातात काय घेणार नाही, आम्ही डेट अजिबात हातात घेणार नाही. तर आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला या गावकरी लोकांनी, आम्हाला या खेड राजगुरुनगर तालुक्याच्या लोकांनी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे. आणि टायगर ग्रुप पण आमची नम्र विनंती की आम्हाला सहकार्य करा. आणि ज्या माणसांनी अशी दुर्घटना केलेली असेल त्याला आहे की नाही अशी पब्लिकमध्ये खुलेआम सजा द्या, म्हणजे कोणत्या मुलीला असं धोकादायक काय होणार नाही. काहीतरी तुम्ही असं करा, म्हणजे त्याला 100% अशी सजा भेटायला पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.